जय श्रीराम सार्थ श्री दासबोध दशक सहावा समास दहावा अनिर्वाच्य निरूपण समाधानाचे स्वरूप तरी काय आहे असा श्रोत्याने प्रश्न विचारला संतापाशी समाधान असते असे म्हणतात ते समाधान कसे असते ते सांगा असे कोणास विचारले तर समाधान शब्दाने सांगता येणार नाही शब्दाने वर्णन करता येण्यासारखे नाही असे उत्तर देतात तेव्हा समाधान आहे तरी कसे हे मला सगळे सांगावे समजा एखाद्या मुक्याने गुळ खाल्ला तर गुळाची गोडी कशी आहे ते त्यास सांगता येत नाही कसे समाधानाचे आहे असे म्हणतात या म्हणण्याचा खरा अर्थ काय ते मला समजावून सांगा एखाद्याला विचारले की तुझा अनुभव काय आहे तर तो उत्तर देतो की अनुभव काही शब्दाने सांगता येत नाही मग समाधान कसे असते हे मी आता कोणाला विचारू जो तो सांगतो की समाधान जाणण्यास अशक्य आहे पण हे काही माझ्या मनाला पटत नाही म्हणून समाधानाचे स्वरूप माझ्या मनात ठसेल अशा रीतीने स्वामींनी सांगावे श्रोत्याचा प्रश्न असा आहे त्याचे उत्तर आता सांगण्यात येईल ते अगदी मनापासून ऐकावे समाधान म्हणजे ब्रह्मज्ञान केवळ अनुभव रूपता शुद्ध ब्रह्म होय वेदांचे ते रहस्य सत्समागमाने कळते केवळ अनुभव अगदी शुद्ध जाणीव हीच समाधानाची जागा आहे त्या शुद्ध अनुभवाचे स्वरूप स्पष्ट करून सांगतो समाधान शब्दाने सांगावे म्हटले तर शब्दात गवता येत नाही पण शब्दाने सांगितल्या वाचून समजतही नाही त्याची कल्पना करावी म्हटले तर कल्पनाशक्ती पराभूत होते ते समाधान परब्रह्मरूप आहे वेदांचे परम रहस्य आहे संतांची संगती धरली म्हणजे ते सर्व काही ध्यानात येते अत्यंत सूक्ष्म असलेले असे जे समाधान तेच आता वर्णन करून सांगतो समाधान हे शब्दाने सांगता येण्यासारखी वस्तू नाही माझ्या अनुभवाचं हे बोल तू ऐक शब्दांनी जे सांगताच येत नाही ते कितीही वर्णन करून सांगितले तरी खऱ्या अर्थाने कळणार नाही मग एखाद्याला गोडी काय असते हे कळण्यासाठी गुळ खायला द्यावा त्याचप्रमाणे सद्गुरूंनी दिल्या वाचून समाधान काय असते ते बरोबर कळणार नाही सद्गुरू जे मार्गदर्शन करतात ते असे प्रथम मी कोण आहे याचा शोध घेता घेता स्वस्वरूप साक्षात्कार होतो खोटा मी नाहीसा होऊन समाधी लागते व मी ब्रह्म आहे हा अनुभव येतो सर्वसाक्षित्वाची ही अवस्था जाऊन जिकडे तिकडे ब्रह्मच ब्रह्म अशी स्थिती येते तेथे पूर्ण समाधान होते जो स्वतःचा शोध करतो त्याला सद्गुरू कृपा म्हणजे काय ते समजते पुढे मग आत्मवस्तू स्वानुभवाने आपोआप करू लागते बुद्धीचा निश्चय करावा आणि प्रथम मी कोण आहे याचा शोध करावा तो शोध घेत असता पाहता पाहता एकदम समाधी लागते आपले मूळ स्वरूप नीट प्रकारे शोधू लागले तर देहबुद्धीतील आपण माया निर्मित आहोत असे उमजेल देहबुद्धीचा अशाश्वत मी बाजूला सरला की मग शुद्ध आत्मवस्तू उठते व तेच समाधानाचे स्थान होय मी ब्रह्मा आहे मी सर्वसाक्षी आहे ही अवस्थासुद्धा काही अखेरची स्थिती नव्हे जो कोणी या अवस्थेपलीकडे लक्ष देतो व जातो तोच खरा सिद्ध होय शेवटच्या अनुभवाच्या दृष्टीने पाहिले तर मी सर्वसाक्षी आहे ही अवस्था अवस्था आहे अवस्थेच्या पलीकडे असणारे आत्मस्वरूप सर्वसाक्षीपणाच्याही पलीकडे राहते नेयरूप पदार्थांचे ज्ञान जेव्हा निशेष संपते द्रष्ट्याचा दृष्टेपणा संपूर्ण नाहीसा होतो त्यावेळी मीपणाचा भ्रम अगदी संपूर्णपणे विरून जातो देहबुद्धीमध्ये मी देह आहे हा मीपणा व दृश्याचा स्थूल दृष्टेपणा असतो ती जाऊन आत्मबुद्धी आली की मी आत्मा आहे हा सूक्ष्म मीपणा व सर्वसाक्षीपणाचा दृष्टेपणा असतो मीपणा संपूर्णपणे विरणे हीच परमात्म वस्तूच्या अनुभवाचे खूण आहे म्हणून समाधान शब्दांनी सांगता येण्यासारखे नाही असे म्हणतात सांगणारा शिल्लक असेल तर समाधानाचे वर्णन सांगू शकेल तोच संपूर्णपणे समाधानरूप बनतो मग वेगळेपणाने त्याचे वर्णन ते कसे काय करणार शब्द व अर्थ यांचा संबंध धान्य व भूस यासारखा आहे शब्द स्थूल तर अर्थ सूक्ष्म असतो अर्थ घेण्यासाठी शब्दाचा उपयोग करावा व नंतर शब्द बाजू सोडावा स्थूल शब्द सूक्ष्म आत्मस्वरूपापर्यंत पोहोचवू शकत नाही अतिशय विचारांनी भरलेले शब्द जरी बोलले तरी ते दृश्य असतात म्हणून ते मायाच्या क्षेत्रातील असतात असतात ते नाशवंत राहतात असतात परंतु त्यांचा जो अर्थ असतो तो सूक्ष्म असतो अदृश्य असतो आणि त्या शब्दांना आतबाहेर व्यापून राहतो शब्दाच्या माध्यमाने अर्थ कळतो अर्थ ध्यानात आल्यावर शब्दाची गरज संपते शब्दाचा जो अर्थ असतो तो सत्य व शाश्वत असतो परंतु स्वतः शब्द मात्र असत्य व अशाश्वत असतो शब्दामुळे परमात्मा वस्तूच्या अस्तित्वाचे ज्ञान होते परंतु त्या वस्तूचे साक्षात दर्शन झाल्यावर शब्द आपोआप नाश पावतो शब्द असार कवच असून त्याचा अर्थ आतील भारी भरीवसार असतो भूसाचे आवरण घेऊन धान्य उगवते आपण धान्य घेऊन भूस टाकून देतो त्याचप्रमाणे शब्द भूस व अर्थ धान्य समजावे शब्दाचे पांघरुण घेऊनच अर्थ निपजतो परंतु आपण अर्थग्रहण करावा व शब्द सोडून घ्यावा पोकळ कवचामध्ये भरीव साध सापडते साध निवडून घेतल्यावर असार कवच उडून जाते त्याचप्रमाणे परब्रह्मरूपी अर्थग्रहण केल्यावर फोलपट शब्द आपोआपच गळून पडतात म्हणून आत्मसाक्षात्कारापेक्षाशी शब्द जाऊ शकत नाही अर्थात त्यांचे वर्णन होऊ शकत नाही शब्द व अर्थ यांचा संबंध दाखवण्यासाठी भूस आणि धान्य यांची उपमा दिली परंतु ती अर्थाला तितकीशी लागू पडत नाही याचे कारण असे की उच्चार करण्याच्या आधी शब्द नसतो उच्चार करताना असतो पण उच्चारानंतर नाहीसा होतो याच्या उलट शब्द उच्चारण्याच्या अगोदर अर्थ असतो शब्दोच्चार होत असता तो असतो आणि शब्दोच्चार होऊन शब्द नाहीसा झाला तरी तो टिकतो या आठ दहा ओव्यांमध्ये श्री समर्थांनी आपले भाषेचे तत्वज्ञान सांगितले आहे पाच प्रश्नांची उत्तरे त्यांनी दिली आहेत एक भाषेचे प्रधान कार्य कोणते दोन शब्द आणि अर्थ यांचा संबंध काय तीन अर्थाचे स्वरूप काय चार अर्थ आणि सद्वस्तू यांचा संबंध काय पाच आणि जे अनिर्वाच्य आहे ते भाषेमध्ये किती व कसे आणता येते ज्याप्रमाणे भूस टाकून त्यातील धान्याचा कण घेतात त्याचप्रमाणे शब्दाचा वा वाचांश टाकावा तो भूस होय त्यामधील लक्षांश तो कण होय त्याच्याकडे लक्ष द्यावे तो ग्रहण करावा शुद्ध आत्मसाक्षात्कारानेच तो संपूर्णपणे ग्रहण होतो आत्मवस्तू दृश्याहून निराळी आहे हा शब्दसमूह वाच्यांश होय वरे शब्दसमूहाचा जो अर्थ आहे तो लक्षांश होय भाषेला दोन अंगे असतात शब्दोच्चार हे भाषेचे बाह्य अंग आणि शब्दार्थ हे भाषेचे अंतरंग होय कोणी माणूस आपल्याशी बोलतो तेव्हा त्याचे शब्द ध्वनिरूपाने आपल्या कानावर पडतात भाषेतील हा वाच्यांश समजावा परंतु शब्द जरी कानावर पडत असले तरी त्याचा मनाला काहीतरी बोध होतो त्या बोधाला अर्थ म्हणतात भाषेतील हा लक्षांश समजावा शब्द आणि अर्थ यांचा फार निकट संबंध आहे शब्द अर्थाचे वाहक असतात कारण शब्द कानावर पडले म्हणजे त्यांचा अर्थ मनात उदय पावतो शब्द दृश्य असून तो इंद्रियगम्य आहे तर अर्थ अदृश्य असून तो अतिंद्रिय आहे शब्दाचा संबंध अधिक शरीराशी तर अर्थाचा संबंध अधिक मनाशी असतो आपल्या मनातील विचार अर्थरूप असतात शब्दांमध्ये आपण ते प्रकट करतो त्यामुळे आपल्या मनामधील अर्थ दुसऱ्या माणसाला कळू शकतो अर्थात संवादामध्ये शब्द गवून तर अर्थप्रधान असतो म्हणून श्री समर्थ सांगतात की वाच्यांश टाकावा वा। वा लक्षांश समजून घ्यावा आणि त्याचे स्वानुभवामध्ये रूपांतर करावे शब्द ऐकल्यावर अर्थमय शुद्ध बोध किंवा लक्षांश मनामध्ये उगम पावतो पण तोही आत्मवस्तूच्या अलीकडेच थांबतो आपले मन स्वस्वरूपाच्या अनुभवापर्यंत जाऊ शकत नाही या कारणाने संपूर्ण अर्थ ध्यानात येऊन सुद्धा आत्मवस्तू अनुभवास येत नाही सामान्य माणसाचे सगळे व्यवहार देहबुद्धीतून होतात देहबुद्धीमध्ये द्रष्टा दृश्य आणि दर्शन ही तीन अंगे निराळेपणाने भासतात दृश्य संपूर्ण खरे वाटते त्यास वेगळेपणाने पाहणारा द्रष्टा मी तोही अगदी खरा वाटतो द्रष्ट्याला दृश्याचा अनुभव येतो या अनुभवात द्वैत असते अनुभव प्रकट करण्यास माणूस भाषा वापरतो अनुभवाचे जे क्षेत्र तेच भाषेचे क्षेत्र असते या दृष्टीने हे दृश्य विश्व व त्यामधील वस्तू मानवी भाषेचे क्षेत्र होय संत आत्मबुद्धीच्या भूमिकेवर असतात त्यांना आत्मसाक्षात्कार असतो ते आत्मस्वरूपाचा अनुभव घेतात पण त्यांच्या अनुभवाचा प्रकार अगदीच भिन्न आहे आत्मस्वरूप दृश्याहून सर्वस्वी निराळे आहे त्याच्या अनुभवामध्ये द्रष्टा या त्या स्वरूपाशी संपूर्ण समरस होतो तादात्म्य पावतो मी तोच आहे हे सुद्धा शिल्लक उरत नाही सर्व दुजे पण नैसर्गिक होऊन केवळ अद्वैत राहते त्या स्थितीमध्ये अनुभव घेणे ही भाषा देखील वापरता येत नाही हे सगळे खरे पण स्वस्वरूपाशी झालेली समर्थता जेव्हा भाषेमध्ये सांगण्याचा प्रसंग येतो त्यावेळी खरी अडचण येते ही अडचण निवारण्यास माणसाची कल्पना उपयोगी पडते दृश्यामधील अतिशय सूक्ष्म अनुभव घेऊन स्वस्वरूप साक्षात्काराचे त्याच्याशी साम्य दाखवावे लागते हा कल्पनेचाच प्रकार असल्याने तो काही खरा नसतो पण त्याखेरीज गत्यंतर नसते म्हणून संत आपली भाषा वापरतात तरी त्याचा अर्थ स्वस्वरूपोन्मुख असतो दासबोधासारखे ग्रंथ वाचताना ही गोष्ट कधीही विसरू नये आत्मस्वरूप कमालीचे सूक्ष्म आहे आपल्या अनुभवामध्ये आकाश अतिशय सूक्ष्म आहे खरे परंतु ते देखील जणू काही गाळून घेतले तर ते त्यास आत्मस्वरूपाच्या सुक्ष कदाचित सर येईल असे ते स्वरूप सर्व अनुभवाचा अंतर्भाग आहे त्याच्या सत्तेने सर्व अनुभव येतात पण हे सगळे स्व सो, स्वरूप वर्णन म्हणजे माणसाने आपली कल्पना ताणून निर्माण केलेला डोलारा हो मुळात कल्पनाच खरी नसते म्हणून कल्पनेपासून जे निपसते ते खरे असू शकत नाही त्यामुळे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी आपण ज्याला अनुभव म्हणतो त्याला स्थान नाही अनुभव येण्यास अनुभव घेणारा आणि अन ज्याचा अनुभव घ्यायचा ते असा दोनपणा अवश्य असतो पण आत्मस्वरूपामध्ये अनुभव घेणाराच शिल्लक उरत नाही तेथे दोन पण नसते म्हणून मी स्वरूपाचा अनुभव घेतो या अवस्थेला स्वरूप साक्षात्कारात जागा नाही मी अनुभव घेतला असे म्हटले की अनुभव घेणारा मी ज्याचा अनुभव घेतला ती वस्तू आणि या दोहोंचा संबंध आल्यावर आलेला अनुभव अशी तीन अंगे उत्पन्न होतात त्यांना त्रिपुटी म्हणतात त्रिपुटी द्वैतमय असते द्वैत भाषेच्या कक्षेत येते परंतु स्वस्वरूपाच्या ठिकाणी केवळ अद्वैत असल्याने तेथे ते द्वैत अंतर्धान पावते आणि द्वैत नसल्यामुळे तेथे भाषा पोहोचू शकत नाही म्हणून स्वस्वरूप अनिर्वाच्य आहे शब्दाने ते सांगता येत नाही अशी भाषा त्याच्या बाबतीत शोभते सूर्यामुळे आपण दिवस आणि रात्र वेगळेपणाने मोजू शकतो तो सूर्य जर नाहीसा झाला तर मग दिवस आणि रात्र हा भेदच राहणार नाही सर्व शब्दसृष्टीचे मूळ ओंकार आहे शब्द बोलणे किंवा मौन धरणे म्हणजे शब्द न बोलणे या विचारांचे मूळ अखेर ओंकाराच्या अस्तित्वामध्ये आहे तो ओंकारच लय पावला की शब्द बोलणे आणि न बोलणे दोन्ही नाहीसे होता त्याचप्रमाणे अनुभव आणि अनुभव घेणारा हे दोन पण मायेमुळे निर्माण होते ती मायात जर मुळात नाहीशी झाली तर मग अनुभवाला जागा कशी शिल्लक पूर्ण आत्मवस्तू निराळी व तिचा अनुभव घेणारा मी निराळा असे वेळेपण असते तर मी आत्मा अनुभवीला असे शब्द सहज बोलता आले असते त्या अनुभवाची चिकित्सा सुखाने करता आली असती वेगळेपणाची किंवा दोनपणाची किंवा मी निराळा आहे या भावनेची आई आहे माया मायेमुळे ही भावना जन्म पावली पण वान वांझबाईची मुलगी जशी अगदी खोटी तशी ही माया अगदी खोटी आहे म्हणून वेगळेपण खोटे आहे जीव मुळातच परमात्म्याशी अभिन्न आहे मायाचे अस्तित्व मानून अध्यात्म सांगण्याची एक पद्धत आहे तर माया मुळी नाहीच असे मानून स्वरूप ज्ञान सांगण्याची दुसरी पद्धत आहे देहबुद्धीच्या अज्ञानी लोकांना विषय ध्यानात येण्यास पहिली पद्धत उपयोगी पडते तर आत्मसन्मुख झालेल्या साधकांना स्वतःच्या स्व स्वरूप कल्पना स्वच्छ होण्यास दुसरी पद्धत मदत करते श्री समर्थ येथे दुसऱ्या पद्धतीचा थोडक्यात अनुवाद करतात ज्याला मुळी जन्ममरण नाही असा कोणी एक अजन्मा होता तो झोपी गेला व झोपेत त्याला एक स्वप्न पडले स्वप्नात त्याने असे पाहिले की आपल्याला फार संसार दुःख झाले म्हणून आपण सद्गुरूला शरण गेलो मग सद्गुरूची आपल्यावर कृपा झाली त्यामुळे संसार खोटा झाला तो मिथ्या आहे असे अनुभवास आले मग मी आत्माच आहे असे ज्ञान झाले त्यामुळे मी देहच आहे हे अज्ञान साफ नाहीसे झाले जे आहे असे वाटत होते ते सगळे नाही झा था असे झाले जे नाही असे माहीत होते ते कधी नव्हतेच म्हणून नाही असे झाले अशा रीतीने आहे व नाही ही दोन्ही नाहीशी झाली मग ज्या ते अमुक आहे किंवा ते तमुक नाही असे काही म्हणता येत नाही ते केवळ अस्तित्व तेवढे उरले या तीन ओव्यांचा हो भावार्थ असा मूळ स्वयंप्रकाश आत्मस्वरूप स्वानंदात होते त्यास झोप लागली म्हणजे त्याला स्वतःच्या स्वरूपाचा विसर पडला स्वप्न पडले म्हणजे आपण देहरूप आहोत हा भास होऊन जिकडे तिकडे भेदाने भरलेले दृश्य विश्व दिसू लागले स्वप्नात त्यास संसार दुःख झाले म्हणजे दृश्यातील द्वैतामुळे त्यास भय वाटू लागले मग त्या स्वप्नात त्यास स्वप्न पडले की आपण सद्गुरूला शरण गेलो त्यांनी आपल्यावर कृपा केली आणि ज्या संसाराला आपण घाबरलो होतो तो, तो स्वप्नच होता असे कळून चुकले म्हणजे हे दृश्य विश्व मुळात स्वप्नवत आहे ते खरे मानून त्यामध्ये जे कल्पनेचे व्यवहार होतात ते स्वप्नातील स्वप्नांप्रमाणेच असतात मी वेगळा व अज्ञानी सद्गुरू वेगळे व ज्ञानी त्यांना मी शरण जातो मग ते कृपा करतात हा सगळ्या दृश्यातील आपल्या कल्पनेचा व्यवहार आहे झोपलेल्या माणसाला जागा केला म्हणजे स्वप्नात जे जे प्रत्यक्ष पाहिले ते ते सगळे नाहीपणाने ते अर्थ वाटते तसे देहबुद्धी मरून अज्ञान विरले की एकंदर संसाराबद्दल वाटते मानवी ज्ञानामध्ये वस्तूबद्दल दोनच बाजू असतात वस्तू आहे ही एक बाजू तर वस्तू नाही ही दुसरी बाजू होय एक अनुभव वस्तूच्या आहेपणाचा व दुसरा अनुभव वस्तूच्या नाहीपणाचा असतो पण हे दोन्ही अनुभव अज्ञानाच्या क्षेत्रातील असल्याने दृश्यविनाशी विश्वाला तेवढे लागू पडतात आत्मस्वरूप आहे व नाही या मानवी कल्पनांच्या पलीकडे आहे ते केवळ असते शुद्ध असणे हा त्याचा स्वभाव आहे त्या सत्ता असे म्हणतात आहे व नाही यात गोवलेले सारे दृश्य विश्व लय पावले की शून्य ठरते त्या शून्यपलीकडे शुद्ध आत्मज्ञान असते त्या ज्ञानाने समाधान होते आपण व आत्मा एकरूप आहोत या अभिन्नपणाच्या अनुभवाने हो सहज स्थिती प्राप्त होते या अवस्थेमध्ये दे देहाचे सर्व व्यवहार होतात तरी स्वरूपाशी झालेले ऐक्य जसे या तसेच राहते म्हणून ही सहज स्थिती होय शुद्ध व सरळ तर्काने या अद्वैतमय सहस्थितीची चर्चा व चिकित्सा केली तर आपण सध्या भ्रमात वावरतो एवढी जागृती येते मी अज्ञानी आहे ही खात्री करून देणे हेच परमात्मदृष्ट्या माणसाच्या बुद्धीचे मोठे कर्तृत्व आहे मग श्रोत्याने आपले मन अर्थरूप करावे तसे झाले म्हणजे कुणेने का होईना पण आत्मज्ञानाने मिळणाऱ्या समाधानाचे स्वरूप बरोबर लक्षात येते त्यानंतर साधक आत्मनुसंधानाचे साधन करतो साधना परिपक्व दशेला आली की तो देहबुद्धीला साफ मागे टाकतो अगदी झाडून टाकतो अखेर स्वस्वरूपाशी समरस होऊन अनिर्वाच्य आनंदाचा साक्षात अनुभव येतो अद्वैत चर्चेचा हाच तर खरा फायदा एरवी वेदांत चर्चा शुष्क होते कंटाळवाणी होते अशा रीतीने अद्वैताचे विवेचन व वर्णन ऐकले तर इंद्रियांना प्रत्यक्ष दिसणारे द्वैताने भरलेले दृश्य खरे नाही हे पटते आत्मज्ञानाचे वर्णन ऐकले म्हणजे आपण अज्ञानात वावरत आहोत ही स्पष्ट जाणीव होते परमार्थ जागृतीचे हे चिन्ह आहे आता श्रोत्यांनी सावध व्हावे आणि सहज स्थितीचे जे वर्णन केले त्याच्या अर्थाने आपले मन भरून टाकावे असे झाले म्हणजे आत्मज्ञानाने मिळणारे समाधान कसे असते याची खूण आंतर्या बरोबर कळेल अद्वैताच्या विवेचनामध्ये जेवढे ज्ञान सांगितले ते शब्दरूप असल्याने मायाच्या क्षेत्रातील असते देहबुद्धीला ते खरे वाटले तरी स्वरूपानु स्वरूपानुभवाच्या दृष्टीने ते स्वप्नातील ज्ञानाप्रमाणेच आहे आत्मसाक्षात्कार झाला की ते आपोआप नाहीसे होते मग शब्दाच्या पलीकडे असणारे अनिर्वाच्य स्वानंद सुख तेवढे उरते आत्मज्ञानामध्ये संपूर्ण एकरूपता असते अनुभव व अनुभव घेणारा हे दोन पण तिथे असत नाही तिथे शब्द ज्ञानाला वाव नसतो ज्ञानाच्या या जागृतीमध्ये साधक अत्यंत शांत व स्वस्थ असतो जीवाने स्वप्नात आणखी एक स्वप्न पाहिले होते प्रथम गुरुच्या उपदेशाने स्वप्नामधील स्वप्न गेले व स्वप्नात जावे पण आले नंतर मूळ स्वप्न नाहीसे होऊन खरे जागेपण आले पहिल्या जागेपणात शब्दाला स्थान होते पण खऱ्या दुसऱ्या जागेपणात शब्दाची शक्ती लटकी पडली कारण ते जागेपण अनंत असते दृश्य अगदी मिथ्य आहे ही भावना दृ दृढ होणे हे पहिले जागे पण होय थलकालाच्या बंधनात वावरणारे दृश्य शब्दशक्तीला वश होते दृश्य दृश्यपणाने नाहीसे होऊन आत्मस्वरूपच सगळीकडे भरून राहणे हे दुसरे जागे पण होय ते केवळ स्वरूप अनंत अपार असल्याने तेथे शब्दशक्ती हार खाते त्या अनिर्वाच्य समाधान शब्दाने सांगणे शक्य नाही आतापर्यंत सांगितलेला विषय इतका सूक्ष्म आणि गहन आहे की तो पुन्हा ऐकावा अशी शिष्याने इच्छा व्यक्त केली म्हणून श्री समर्थ थोडक्यात सारांश सांगतात आत्तापर्यंत जे विवेचन केले त्यातील मुख्य मुद्दे पुन्हा स्पष्टपणे सांगतो त्यामुळे शुद्ध समाधान कसे असते ते अंतर या मी कळून येईल तेव्हा शिष्याने विनवले की स्वामी आतापर्यंत जे आपण सांगितले ते मला पुन्हा सांगावे हा विषय मला नीट कळावा म्हणून सांगितलेले पुन्हा सांगावे त्यातील आत्मज्ञानाचे जे रहस्य आहे ते माझ्या अनुभव असे करावे ज्याला जन्ममरण या कालाधीन घटना नाहीत तो अजन्मा कोण त्याला स्वप्न कसे पडले या प्रश्नांची उत्तरे कोणती हे विवेचन पुन्हा करावे शिष्याची जिज्ञासा पाहून स्वामींनी पुन्हा प्रश्नाची उत्तरे दिली श्रोत्याने ती उत्तरे अगदी मन लावून ऐकावीत शिष्या अगदी लक्ष देऊन ऐक जो अजन्मा म्हणून सांगितला ख खा, तो खरा तूच आहेस हे ध्यानात ठेवू तू जे स्वप्नात स्वप्न पाहिलेस ते देखील आता सांगतो स्वप्नामध्ये स्वप्न पाहिले म्हणजे काय याचा अर्थ हा संसार होय मी आत्माच आहे हे जागे पण जाऊन मी देहच आहे हे स्वप्न होय माझा संसार आहे हे स्वप्नातील स्वप्न होय संसार स्वप्नमय हो। खरा पण त्यात तू सारं काय आणि असार काय का हा विचार केलास नंतर तू सद्गुरूला शरण गेलास सद्गुरूच्या तोंडून शुद्ध आत्मस्वरूपाचे विवेचन ऐकलेस आपण स्वप्नात आहोत की खरे खूण तुला पटली त्यामुळे स्वप्नातील स्वप्न नाहीसे झाले हा प्रत्यक्ष हो अनुभव आत्ताच तुला आला यानंतर आत्मस्वरूपाचा था साक्षात अनुभव घेतलास की स्वस्वरूपाबद्दलचे शब्दज्ञान आपोआप लटके पडेल अत्यंत निवांत असे विश्रांतीचे स्थान तुला सापडेल हेच खरे जागेपण होय असे समजावे प्रथम शब्दांनी चाललेल्या ज्ञान विवेचनाची गडबड थांबेल नंतर त्याचा अर्थ प्रकट होईल खरा अर्थ आकलन होईल त्यावर सारखा विचार केला की लय लागतो व आपल्याला अंतरीय अनुभवाला असे वाटते तुला वाटेल की जागृती म्हणतात ती हीच आपल्याला अनुभवाची प्राप्ती झाली पण हा केवळ भ्रम असतो तो गेलेला नसतो दृश्याचा अनुभव लयाच्या अनुभवात विरतो लय शून्यरूप असतो शून्याचा अनुभव अनुभव रूपतेमध्ये विरून जातो मी अनुभव घेतो ही वृत्ती जाऊन केवळ अनुभव रूपता शिल्लक उरली तर बाबा तरी बाबा तू अजून स्वप्नातून जागा झाला नाहीस तू जागा झालास तरी अजून तुझे स्वप्न संपूर्ण नाहीसे झालेले नाही मीच तो अजन्मा आहे असे तू अजून स्वप्नातच म्हणतोस याचा अर्थ तुझ्या जागेपणामध्ये अजून स्वप्नाची वृत्ती शिल्लक आहे स्वप्नातच मी जागा झालो असे ज्याप्रमाणे वाटते त्याचप्रमाणे मीच तो अजन्मा आहे या अनुभवाचे लक्षण आहे हा अनुभव खरा असतो यात शंका नाही परंतु तेथे थोडासा भ्रम शिल्लक असतो संपूर्ण जागेपणा हा अनुभवाच्या पलीकडे असतो शब्दांनी तो सांगता येणे शक्य नाही ती सहज स्थिती आहे तेथे विवेकाचा पाया उखडला जातो म्हणून ते समाधान वर्णन करून सांगताच येत नाही असे असते अनिर्वाच्य म्हणतात त्याचा अर्थ हा आहे हे ध्यानात ठेवावे समाधान हे असे आहे सांगून सांगता येण्यासारखे ते नाही समाधान अनिर्वाच्य आहे याचा अर्थ ध्यानात ये समाज दहावा समाप्त दशक सहावा समाप्त